प्रश्न घ्यायचे? साहेब बोलणार.
मी भाऊ नेहमी सर्वांना मदत घेता करता, मला पण मदत केली. मी मनापासून भाऊ तोरसेकर साहेबांच्या आणि सूर्यवंशी साहेबांचा धन्यवाद देतो. आपण एक अतिशय चांगले विश्लेष विश्लेषक, राजनीतिक रणनीतिकार, भविष्यवेत्ता, ॲनालायझर, जे काही विशेषण आहे सर्व विशेषण भाऊ आपल्यासाठी योग्य आहे. आपण आज इथे लोढा फाउंडेशन ही पुस्तिकाचे विमोचन संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपला आणि सूर्यवंशी साहेबांचा धन्यवाद देतो. इथे मोठी संख्यामध्ये दक्षिण मुंबईचे सर्व लोक आपल्या ऐकला ऐकला इथे आलेले आहे. भाऊ, आता आपण प्रश्नोत्तराची दहा पंधरा मिनिटचा वेळ देणार आहे. ते सुरू होईल त्यापूर्वी माझ्या पण मनामध्ये एक प्रश्न आहे. आपण आता बोलता बोलता प्रशांत किशोराचं नाव गेलं. प्रशांत किशोर मी त्याने दोन हजार चौदापासून ओळखतो. ते अतिशय साधारण माणूस होता. फक्त पॉलिटिकल ॲनालायझिंग, पॉलिटिकल प्लॅनिंग कसा काय होणार ते फोरकास्टिंग, त्यावर आत्ता ते एक मोठे नामचीन व्यक्ती झाले, फायनान्शियली पण झाले, सुविधातून झाले. त्यांच्याकडे चार हजार लोकांची मोठी आर्मी झाली, मोठे ऑफिसेस झाले, घर झाले, सर्व सुविधा झाली. आपण त्यांच्यापेक्षा जास्त चांगले विश्लेषक आहे, चांगले रणनीतिकार आहे. तरी पण आपल्यामध्ये कणी असा येत नाही की आपण साधारण तरीका ते इथे नवी मुंबईला राहता, साधारण लोकांसाठी आपण लिहिता. कधी आपल्या मनामध्ये असा, आमच्या मनामध्ये कधी कधी असतो मी पण असा बनू शकतो का? आपल्या मनामध्ये त्याबद्दल काय आपण सांगू शकता का?
नाही नाही, असं काही नसतं. मी आळशी माणूस आहे. म्हणजे रात्री तीन चारला झोपतो, सकाळी अकरा बाराला उठतो. म्हणून मला फार पूर्वी एक दोन ऑफर होत्या, मी त्यांना मी नगरसेवक व्हायला पण नालायक आहे, कारण म्हणजे हे लोक मला त्यागी वाटतात, खरंच सांगतो. लोकांच्या शिव्या शाप घेतात तरीही काम करतात. मला एवढा मी कोणाचं ऐकून घेणार नाही. त्यामुळे विश्लेषण ठीक आहे, माझा हौसेचा भाग आहे आणि माझ्याकडे ॲनालिटिकल माइंड जबरदस्त आहे आणि लॉजिक स्ट्रॉंग आहे. मी जाता जाता एक गंमत तुम्हाला सांगतो की उज्ज्वल निकम माझे चांगले मित्र आहेत आणि हे आत्ता सगळं शिवसेना फुटली, एन सी पी फुटली, तेव्हा मी काय लॉ वगैरे केलेला नाही, तर मी माझ्या व्हिडिओमधून आणि लिहिण्यातून सांगत होतो की कसं शिंदेंच्या बाजूने निवडणूक आयोगाचा किंवा कोर्टाचा निकाल येईल.
तर ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाने रिझनेबल टाईममध्ये तो ठरवा असं सांगितलं, तेव्हा मला निकमांचा फोन आला होता. हे भाऊ म्हणाले तुम्ही एक बाजू लावून धरली, त्याचं म्हटलं तर माझं नाव बापट नाही आहे, त्यामुळे मी <laughs> जे बघतो ते बोलतो म्हटलं. त्यामुळे मुद्दा असा आहे की जे दिसतं आपण बघत नसतो. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की आपल्याला जी गोष्ट दिसते ती आपण बघतो असं नाही, कारण डोळ्यांना दिसते, बघतो मेंदू, आणि मेंदू अत्यंत सिलेक्टिव्हली बघतो, सगळं बघत नाही. आणि त्यामुळे अनेकदा एक किस्सा त्यातला मी वाचलेला आहे फार सुंदर. एक न्यूयॉर्कमध्ये फार मोठा डिटेक्टिव्ह होऊन गेला पोलीस डिपार्टमेंटमध्ये, त्याचं पुस्तक पण आहे फार सुंदर. म्हणजे असे हे गोविंद पानसरे किंवा ल-, गौरी लंकेश अशा केसेस त्याच्याकडे आणून द्यायचे आणि तो सॉल्व्ह करायचा. तर त्याला विचारलं की हे तुला कसं काय कळतं? तो म्हणजे मी पहिलं विसरून जातो की मी डिटेक्टिव्ह आहे. तर का? तो म्हणाला आपण जेव्हा शोधतो ना तेव्हा समोर असलेला मोबाईल पण आपल्याला दिसणार नाही, कारण आपण शोधतो आणि शोधतो तेव्हा आपण डोळ्याने बघत नाही, मेंदूने बघतो. ऑब्व्हियस is overlooked असं इंग्रजीमध्ये म्हणतात. तर त्याचा एक किस्सा तुम्हाला सांगतो. तो किस्सा असा आहे की तो होता ट्रॅफिक पोलीस ॲक्च्युली, आठ वर्ष ट्रॅफिकमध्ये काम केलेला माणूस. एक दिवस तो एक बाईला, ग-, महिलेला गाडी चालवताना अडवतो, डॉक्युमेंट सगळी तपासतो, सगळं परफेक्ट असतं, तरी त्याच्या मनात काहीतरी असतं. तो म्हणतो नाही तू पोलीस स्टेशनला चल. तो पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि त्याला सांगतो बघा हे तपासा म्हणून. तर ते सगळे डिटेक्टिव्ह वगैरे बघतात, म्हणे एव्हरीथिंग is okay, का आणलं म्हणे, परफेक्ट आहे, सगळं व्यवस्थित आहे. तर तो त्या डिटेक्टिव्हना सांगतो ही बाई आहे का तपासा म्हणून. तो काय सांगतो, मला शंका ही बाई नाही आहे, तेव्हा लेडी पोलीस बोलवा आणि तपास करा म्हणून. तो खरंच बाई नसतो. देव तुम्हाला तो makeup, document, everything was okay. मग असं का होतं? तर ते डिटेक्टिव्ह पण हैराण झाले, म्हणजे आम्ही पण सोडलं असतं याला, तू कशाच्या आधारे आणलं? तो म्हणतो अनुभव. तो अनुभव काय म्हणाले, मी आठ वर्ष ट्रॅफिकमध्ये काम करतो आणि मी ट्रॅफिकमध्ये आजपर्यंत हजारो महिला ड्रायव्हर्सना अडवलेलं आहे, डॉक्युमेंट्स तपासले, पण माझा एक अनुभव असं सांगतो की कुठल्याही महिलेला तिच्या पर्समधली कुठलीही वस्तू काढून द्यायला सव्वा दोन ते अडीच मिनिटं लागतात. ह्यांनी पंधरा सेकंदात लायसन्स दाखवलं, तेव्हा मला शंका आली ही बाई नक्की नाही आहे.
आता हे ट्रेनिंग नव्हतं, लक्षात घ्या मित्रांनो, हा त्याचा अनुभव होता. आणि म्हणून त्याला म्हणाले तू ट्रॅफिकमध्ये काय करतो, तो इकडे ये. आणि मग तो पुढे न्यूयॉर्कचा डिटेक्टिव्ह चीफ झाला होता. सांगण्याचा हेतू तो असतो, हे समोर असतं, पण आपण अनेकदा बघतच नाही. तुम्हाला घरातला अनुभव असेल ना, आपण एखादी वस्तू इथे ठेवली होती, शोधतो, अरे कुठे गेली, आणि थोड्या वेळात ती वस्तू तिथेच मिळते, अरे इथे होती मला का सापडली नाही? कारण डोळे बघत नसतात, मेंदू बघत असतो. आणि शोधतो तेव्हा आपण ओव्हर कॉन्शियस होतो. दारू पिलेला माणूस त्याचा तोल का जातो? दारू प्यायल्यामुळे तोल जात नाही, त्याला जेव्हा वाटतं की जरा जास्त झाली आहे, मग तो सांभाळून चालायला लागतो. आणि सांभाळून चालायला लागतो तेव्हा काय करतो, तो सगळा पाय जमिनीला चिकटवत चालायला लागतो. आपण नॉर्मल चालताना पाय सगळा टेकत नाही, पण तो अख्खा पाय टेकून चालायला लागला की ते ॲबनॉर्मल होतो आणि त्याचा तोल जायला लागतो. ही हा सगळा मला म्हणजे कुठे सायकॉलॉजी शिकलेलं नाही, पण ही सगळी ऑब्झर्वेशन्स आहेत. म्हणून मी डोळ्याच्या डॉक्टरकडे गेलो तेव्हा ते सांगितलं त्याला की डोळे बघत नाहीत, डोळ्यांना दिसतं, मेंदू बघतो. तर ते सांगायला लागल्यावर ते म्हणाले थांबा जरा, म्हणजे त्यांच्या हॉस्पिटलमधले आठ डॉक्टर आणले, म्हणाले आता यांना सांगावं. तर म्हटलं हे काय समजू नका, हे ऑब्झर्वेशन्स आहेत, हे मेडिकल सायन्स नाही. पण सांगायचा हेतू असा की तो मला जेव्हा आपले निकम म्हणाले की ते जाऊन दे, तुमचं लॉजिक स्ट्रॉंग आहे, मान्य आहे. ते म्हणाले मला एक सांगा की रिझनेबल टाईम कसा काउंट करायचा? मी त्यांना म्हटलं सोपं आहे, ज्या घड्याळात काटे नाहीत त्याच्यात रिझनेबल टाईम मोजता येतो. तर ते म्हणाले कमाल आहे. म्हणाले नाही पण तरी लॉजिकली सांगा. म्हटलं मला म्हणाल तर आपल्या भारतामध्ये कॉन्स्टिट्युशनली आणि लिगली रिझनेबल टाईम म्हणजे पंच्याहत्तर वर्ष आहे. ते म्हणे काय सांगता? म्हटलं थ्री सेवन्टी हे तात्पुरतं होतं, सत्तर वर्ष म्हणजे तात्पुरतं, तर पाच वर्ष वाढवा ना रिझनेबल टाईम. आता हे मी लॉ शिकलेलं नाही मित्रांनो, मी कॉन्स्टिट्यूशन शिकलेलं नाही, पण मी सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या त्या गोष्टी समजतात आपल्याला. आत्ता पण तुम्हाला एक गोष्ट, सगळ्या इलेक्शनचं ॲनालिसिस तुम्ही सगळ्यांचं ऐकत असाल, मी ॲनालिसिस वेगळं करतो. ही आता या पुस्तकाला हे नाव अश्वमेध. अश्वमेध म्हणजे काय? तो राजा कोणाशी जिंकण्यासाठी लढाई करत नाही, दुसऱ्याचं राज्य बळकावत नाही. तो म्हणतो माझ्याशी पंगा घेऊ नको, तू तुझं राहा, तू नवीन पटनाईक होऊन राहा, तू निवडून ये, तू राज्य कर, केंद्रात माझ्याशी लढायचं नाही. कळलं अश्वमेधचा अर्थ?
नवीन पटनाईकला हरवायचा मोदींनी प्रयत्न केला नाही केलेला, वाय एस आर सी पीला केलाय का जगनमोहन रेड्डीला नाही केलाय. मग हे बाकीचे कशाला उडानटप्पूपणा करतात? तुम्ही आपल्या राज्यात राहा, नो प्रॉब्लेम. तेव्हा प्रश्न असा असतो की मोदींनी आज देशासमोर अशी परिस्थिती निर्माण करून ठेवली की मोदींनी पंतप्रधान व्हावं, बीजेपीला बहुमत मिळावं, ही बीजेपी आणि मोदीची गरज राहिलेली नाहीये. ही तुमची आमची गरज झाली आहे की मोदी परत एकदा पंतप्रधान झाले पाहिजे आणि म्हणून भाजपला बहुमत मिळालं पाहिजे. सिच्युएशन कशी चेंज होते बघा मित्रांनो. आणि दुसरीकडे हरवायला निघाले त्यांचा आनंदच आहे, त्यांना मोदींना हरवायचंय, मग पुढे काय, पुढे बघू, पुढे बघू. आपल्या साधं मराठीमध्ये आहे ना, हातचं सोडून पळत्याच्या मागे कोण जाईल? लोक व्यवहारी असतात, त्यांना अल्टरनेटिव्ह दाखवावा लागतो. लक्षात ठेवा, माझं एक पुस्तक आहे, मी आज सगळी पुस्तकं इथे आणली नाहीत, पण ते पुस्तक वाचलं तर मोदी हा चमत्कार नाही तुम्हाला कळेल. नाईन्टीन सिक्स्टी फोर पासून, नेहरू वारल्यापासून या देशाची जनता ही अल्टरनेटिव्ह पार्टी आणि अल्टरनेटिव्ह लीडरशिप शोधत होती. Sixty four to two thousand fourteen, पन्नास वर्ष हा अधांतर होता. तो आपण सर्कशीत बघतो ना, तो झुल्यावरचा असतो कलाकार, तो इकडचा सोडतो आणि तिकडचा पकडतो, त्याचा मधला फोटो काढला तो वाटेल हा कधीही पडेल, पण त्याच्याकडे एक मोमेंटम असतो. तो तो झुला सोडतो, इकडचा पकडतो, मध्ये जे काय पंधरा वीस सेकंद असतात, देशाच्या आयुष्यामध्ये पन्नास वर्ष म्हणजे पन्नास सेकंद असतात. प्रयोग करत बसले होते लोकांनी. लोकांनी संयुक्त आघाडीचे प्रयोग केले, एस व्ही डीचे प्रयोग झाले, जनता पार्टीचा प्रयोग झाला, जनता दलाचा प्रयोग झाला. करत करत एक सिच्युएशन निर्माण झाली ज्याच्यामध्ये काँग्रेसला पर्याय पाहिजे होता, तो पर्याय एटी फोर पासून बीजेपी निर्माण करत गेली. त्यासाठी करिश्मॅटिक लीडर पाहिजे होता, तो दोन हजार चौदा मध्ये मिळाला. आपल्याला वाटलं चमत्कार झाला, चमत्कार नाही मित्रांनो. चंद्रावर यान गेलं हा चमत्कार नाही, it's science. आणि हे सुद्धा हा जो पॉलिटिकल बदल आहे, एक साधा प्रश्न कोणी काँग्रेसच्या नेत्यांना, खरगेंना, राहुलना विचारत नाही की अरे तुम्ही चारशे पंधरा खासदाराची पार्टी होता एटी फोरमध्ये, आज दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही चारशे जागा लढवत सुद्धा नाही आहात. फरक कळतोय मित्रांनो तुम्हाला? हे जे काय बोललं जात आहे इंडिया अलायन्स, एकाच्याही डोक्यात नाही. अरे काँग्रेस चारशे जागा लढवत सुद्धा नाहीये.
जिंकणार कशा आणि कुठून जिंकणार? कारण मोदींनी जी सिच्युएशन निर्माण केली ती त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी नाही, आज निव आज तुमची गरज आहे. स्मार्टफोन हा हे आपल्याला वीस पंचवीस वर्षापूर्वी प्रत्येकाच्या हातात फोन नव्हता ना, आज प्रत्येकाला पाहिजे. खिशातलं पाकिट विसरलाच चालतं, पण मोबाईल स्मार्टफोन विसरून चालत नाही. याच्यातून पैसे पण देता येतात. तेव्हा स्मार्टफोन ही तुमची गरज झाली. मोदींनी मोदी ही देशाची गरज बनवली आहे आणि तिथे निवडणुकीचा निकाल ऑलरेडी लागलेला आहे.
धन्यवाद.